नमस्कार प्रेक्षकांनो, या पारू मालिकेमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की भयंकर असे नवनवीन ट्विस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि फायनली या अनुष्काचा खरा चेहरा या पारूकडून या ठिकाणी आदित्यला कळताना तुम्हाला दिसणार आहे. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा Marathi Malika lover channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की या अनुष्काने असे दाखवून दिलेलं असतं, असं डोळ्यामुळे विश्वास ठेवायला भाग पाडलेला असतं की हा हरीश गद्दार आहे, तो ऑफिसमध्ये सगळ्या महत्त्वाच्या फाईल घेऊन चोरीला गेला आहे. आणि हरीश जेव्हा असतो तिथे तेव्हा सगळे येतात. आता हरीशला समजून जातं की या अनुष्काने काहीतरी झोलमेल केला आहे, माझ्यावरच सगळं ढकललेलं दिसतंय, म्हणून हे सगळे इथं आलेत आणि आता मी डायरेक्ट काही बोलायला गेलो तर माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, त्याच्यामुळे तो या ठिकाणी इथे पळून जाताना दिसतोय. आणि इथे मग घरी आल्यानंतर अनुष्का 20-25 बॉडीगार्ड बोलवते आणि या ठिकाणी बोलते की हे आता आपल्या सिक्युरिटीसाठी असेल आणि तुम्हाला सांगतो हा हरीश ना गद्दार निघाला आहे, त्याने या ठिकाणी सगळ्या गोष्टी चुकीच्या केल्यात आणि तो व्यक्ती नाही, त्याने दिशाला साथ दिली, दिशाचा माणूस आहे असं बोलताना या ठिकाणी दिसतोय. तेव्हा मला खरंच वाटलं नव्हतं की हे सगळं असं होईल. तेव्हा प्रीतम बोलतो मला या सगळ्या गोष्टी पडत नाही, हरीश तसा नाही, हरीश खूप चांगला मुलगा आहे, परंतु हो तसं वाटलं होतं पण तसं काय नाही, तो दिशाचाच माणूस आहे. कारण जर त्याने काय केलं नसतं तर ऑफिसमधून तो पळून का गेला होता आणि त्याने आपले खूप महत्त्वाच्या फाईल्स चोरून नेल्यात असं सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगताना ही अनुष्का दिसते. तरी प्रीतम बोलतो मला विश्वास नाही, ते सगळं काही का असेना एकदा चूक झाली. तेव्हा या ठिकाणी आईला पण बोलतो मला खरंच वाटलं होतं हा हरी असा निघेल आणि अनुष्का ही दिशा पण एवढं मूर्ख निघेल. तेव्हा जे काय असेल ते असेल, पण या बॉडीगार्डला मग निर्देश देते बाहेरचा कोणीही व्यक्ती इथे आतमध्ये आला नाही पाहिजे, तुम्ही आमची सिक्युरिटी करायची, कोणाच्या केसालाही या ठिकाणी धक्का लागला पाहिजे नाही आणि माझ्या परमिशनशिवाय कोणीच घरी या ठिकाणी आपल्याला एंटर करणार नाही असं या बॉडीगार्डला ती स्पष्टपणे ठणकावून सांगताना आपल्याला दिसते. आणि ही दामिनी घाबरते, अरे बापरे मी काम करते, मी सगळे दरवाजे खिडक्या ज्या काही गोष्टी आहे ना ते बंद करते आणि म्हणजे तो इथे येणारच नाही आणि घाबरताना या ठिकाणी दिसते. आणि इथे आईला पण बोलते एवढ्या दिवसात ज्या काही गोष्टी घडल्यात ना आता मला कळतं हे दिशेनेच घडून आणलं, दिशाचंच कारस्थान आहे. त्यानंतर दिशाला ती या ठिकाणी आपल्याला फोन करताना दिसते. फोन केल्यानंतर बोलते दिशा खरंच मला वाटलं नव्हतं तू एवढी मूर्ख असेल, त्या हरीशला आमच्या मागं लावलं, तो तुझा जो जा हे काय. तेव्हा हे बघा तुम्हाला काय वाटतं तो हरीश माझा माणूस आहे, तुम्हाला जर तसं वाटत असेल तर योग्य वाटते, बरोबर वाटते, तो माझाच माणूस आहे, पण काय राव पकडला गेला, त्याला चालायला एक काम मी सांगितलं ते सुद्धा या ठिकाणी नीट करता आलं नाही. एक काम करते आता येऊ दे त्याला, बघते सगळं, नाही नाही एक काम कर ना, तो तुम्हाला भेटला ना तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा, असं बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसते.
आणि खरंच वाटलं नव्हतं तू अशी नालायक निघशील असं अहिल्यादेवी बोलते. आणि ऐका ना, आता हा तर छोटा धक्का आहे, अजून याच्यापुढे तुम्हाला हळूहळू खूप मोठे धक्के लाईनीने मी देणार आहे. या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील किंवा या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील, कॉम्प्रोमाइज करायचे असेल तर यावर एकच उपाय आहे, तो तुम्ही करा. आईला कळतं का? ही प्रिया आहे ना, प्रियाला घरातून हाकलून द्या, डिवोर्स करा या प्रीतमचा आणि माझं पुन्हा लग्न लावून द्या. आणि मंगलाष्टका म्हणताना ती या ठिकाणी दिसते आणि तेव्हाच इथे होईल आणि फोन ठेवताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की हा आदित्य खूप काळजीत असतो. या पारूचा फोन आल्यापासून आता तिला शोधायचं कसं काय काहीच कळत नाही. फोनही या ठिकाणी लागत नसतो. त्याच्यामुळे त्याच्या ओळखीच्या एका माणसाला तो फोन करतो, मी तुला एक नंबर पाठवतो, तो जो नंबर आहे तो लवकर ट्रेस कर आणि त्याचं लोकेशन मला पाहिजे. आणि हा गाडी चालवून या ठिकाणी चालवतच असतो आणि फोन परत त्या ज्या माणसाला त्याने दिलेला असतो त्या माणसाला फोन येतो आणि तो मग सांगतो की हे एका गोडाऊनचं कुठं तर लोकेशन आहे, त्या लोकेशनला जावं तुम्ही, भेटेल तुम्हाला. आणि मग हा आदित्य लगेच त्या लोकेशनकडे जाताना दिसतं. इथे लोकेशनला पारू असते, पण पारूचा फोन पण इथे बंद पडताना इथे आपल्याला दिसतोय. आणि यानंतर पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की हा आदित्य पारूच्या जिथं लोकेशन आहे तिथे येताना दिसतो. इथे बिचारे पारू दरवाजा वाजवत असते, प्लीज दादा खोला ना, मला जाऊ द्या, मी काही केलं नाही आहे, असं तसं विनवणी करते, पण ती काही करत नाही. आणि तिथं तुम्हाला पाहायला मिळेल की हा आदित्यसुद्धा भेटताना दिसतोय, पारूला आवाज देताना दिसतो, काही गुंड पण येतात, त्यांच्या हाणामारी होते, परंतु पारू तिथं त्याला तिथे भेटते आणि लगेच मग तो त्याला या ठिकाणी सोडवताना लगेच पारूला आदित्य दिसतो आणि लगेच ते तिथून आपल्याला निघताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि त्यानंतर तो लगेच गाडीत बसवतो, आधी या लोकेशनमधून चल असं तो पारूला बोलतो. आणि मग गाडीत बसल्यानंतर तो बोलतो, काय झालं या ठिकाणी, तुला किडनॅप कोणी केलं होतं, कसं काय हे सगळं झालं? आणि बरेच प्रश्न या पारूला विचारताना तो या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. काय हे प्लीज मला नक्की सांग, मला काही दिवसांपासून शंका होती, काहीतरी गडबड आहे, तू किडनॅप कशी झाली? तेव्हा आदित्य सर, मी तुम्हाला सांगते सगळं, पण तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवायचा आहे का? तुम्ही माझा विश्वास ठेवणार नाही. तेव्हा पारू, माझा सगळ्यात जास्त जर कोणावर विश्वास असेल ना ते तुझ्यावर आहे असं आदित्य बोलताना दिसतोय. आणि मग या ठिकाणी तो बोलतोसुद्धा, आईनंतर माझाच तुझ्यावर खूप विश्वास आहे. तेव्हा मग आदित्य सर, अहो या सगळ्यामागे तुम्हाला वाटत असेल दिशाच आहे, पण दिशा नाही, यामागे अनुष्का आहे आणि अनुष्का आणि दिशा मॅडम दोघीही आहे आणि या दोघी बहिणी बहिणी आहे असं सगळं सांगतो. आणि यानंतर हे सगळं ऐकून या आदित्यला खूप मोठा आपल्याला धक्का बसताना या ठिकाणी दिसतो. काय बोलतेस खरंच? आणि या सगळ्याकडे माझ्याकडे ना पुरावा होता, परंतु काय झाले, मी पुरावे तुमच्याकडे या ठिकाणी द्यायला आले पण होते, पण माहिती तुम्हाला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, फोन केला होता. तर झालं असं की त्या क्षणी इथे खूप प्रॉब्लेम झाले. या अनुष्काने गणीला किडनॅप केलं आणि त्याच्यामुळे ते पुरावे मला मिटवावे लागले, जाळून टाकले.
असं बोलताना ती या ठिकाणी दिसते. आणि या ठिकाणी याला खूप मोठा धक्का बसतो. काय गणी किडनॅप झाला आहे, कोणी केला, काय केला, त्या अनुष्कानेच त्याला किडनॅप केलं असं सुद्धा या ठिकाणी इथे दिसत. याच लोकेशनला त्याला आणलं होतं असं सुद्धा आदित्य ही पारू सांगताना आपल्याला दिसत आहे. आणि प्रेक्षकांनो, दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की या हरीशला याविषयी काय माहितीच नाही की घरी टाईट सिक्युरिटी केले, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यामुळं हा आदित्य त्याला बोललेला असतो, मला तर टाईम नाही, मी खूप गडबडीत आहे, तू घरी जाऊन अहिल्यादेवीला काय महत्त्वाचं सांगायचं आहे ना ते सांग. आणि त्यानुसार तो आल्ला पण असतो, परंतु सिक्युरिटी मागे त्याला अडवताना दिसतो. तेव्हा अनुष्का मॅडमच्या सगळ्यांचे स्ट्रिक्ट ऑर्डर आहे की घरी कोणालाही पाठवायचं नाही, हरीशला तर बिलकुल नाही. तेव्हा अहो तुम्ही मला खूप चांगला ओळखता ना, माझं काही वेळच इथे थोडंसं काम आहे, प्लीज या ठिकाणी मला सोडा. पण तो स्पष्टपणे नकार देतो, मी तुम्हाला खूप चांगला ओळखतो, पण माझ्या नोकरीचा प्रश्न आहे, मी तुम्हाला सोडू शकत नाही. त्यानंतर इथे सगळी चर्चा वगैरे आतमध्ये सगळ्यांची चालू असते. प्रीतमला अजूनही विश्वास नसतो की हे सगळं हरीश करू शकतो. आणि इथे मग एक काम करा, ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही मला आत सोडू शकत नाही, पण कमीत कमी आतमध्ये तुम्ही फोन तर करू शकता ना की बाबा हरीश बाहेर आला आहे, त्याला खूप महत्त्वाचं काही सांगायचं आहे, तर या ठिकाणी तू हे करू शकतो का? तेव्हा ठीक आहे, एवढं काम करू शकतो. आणि मग हा घरी चर्चा असतो ना, सिक्युरिटी फोन करताना दिसतो, परंतु हा फोन नेमका या ठिकाणी अनुष्का उचलताना दिसते. आणि अनुष्काला बोलतो, साहेब मॅडम हरीश सर आलेत, त्यांना तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, घरातल्यांशी पाठवू का? तेव्हा ती स्पष्ट बोलते की बिलकुल त्याला पाठवायचं नाही, नकार देताना या ठिकाणी तो आपल्याला दिसतोय. तेव्हा बोलते नाही मॅडम नाही बोलले. आणि मग या ठिकाणी हरीशला कळत नाही मी करू तर काय, तो या ठिकाणी खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. आणि शेवटी मग इथे प्रीतमला फोन करतो वाटतं तो, आणि हरीश कुठे आहे तू असं तसं प्रीतम विचारतो. अरे मी किती वेळचा बंगल्याच्या बाहेर या ठिकाणी थांबलो आहे, मला खूप महत्त्वाच्या गोष्टी इथे अहिल्यादेवीला सांगायचे, परंतु या ठिकाणी मला आतमध्ये सिक्युरिटी सोडतच नाही आहे असं बोलताना हरीश दिसतोय. अनुष्काने नकार दिला, अनुष्काने फोन उचलला होता, असं काही गोष्टी सांगताना या ठिकाणी तो आपल्याला दिसतोय. आणि त्यानंतर मग हा येतो, अनुष्का तू काय हरीशला यायला नकार दिलाय का? तो हरीश कधीचा बाहेर थांबला आहे आणि अहिल्यादेवीशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून तो परमिशन मागतो, मी त्याला आत बोलवलं आहे. अरे त्याला कशाला आत एंट्री केली, अहिल्यादेवीच्या जीवाला धोका असेल असं अनुष्का टाळताना इथे आपल्याला दिसत आहे. परंतु इथे तुम्हाला पाहायला मिळेल की हा अनुष्का त्याच्या माणसाने वगैरे हे करते, मग हरीशला चला 2 मिनटं महत्त्वाचं बोलायचं म्हणून तिथे घेऊन जातात, परंतु त्याची गुंड तिथे येतात, त्याला मारताना दिसतात. ते हे प्रीतम पण बघतो आणि प्रीतम पण मध्ये येतो, तर त्याला आणि राजकुमारला इथं मारताना दिसत आहेत. आणि त्यानंतर त्यांची गुंड येऊन सगळे बाउन्सर येऊन वाचवताना दिसतात आणि घरी येताना दिसतात. दुसरीकडे आदित्यला खूप मोठा धक्का बसतो. आता आदित्य या ठिकाणी गणी आणि या ठिकाणी जी हरीशची पोरगी आहे जिला तो जीव लावतो त्या दोघींनाही इथं वाचवताना आपल्याला दिसणार आहे आणि सुखरूप परत घरी येताना दिसणार आहे. त्यामुळे आता पाहू मालिकेत आपल्याला येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला दाखवेल. धन्यवाद.